नमस्कार शेतकरी मित्रांनो, Seema dairy farm चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, सर्वप्रथम आपल्या चॅनलला कोणी नवीन असेल तर चॅनलला नक्की लाईक करा आणि सबस्क्राईब करा. मित्रांनो, आपण बघू शकतो की काही दूध व्यावसायिक असे असतात किंवा काही शेतकरी असे असतात की व्यवसायाची सुरुवात करत असताना कुणाला तरी काही दाखवण्याच्या नादामध्ये सुरुवातीला व्यवसायावरती एवढा खर्च करतात की कालांतराने त्यांना आपला व्यवसाय बंद करावा लागतो. बंद का करावा लागतो तर त्यांची अशी मानसिकता असते की मी एखाद्याला दाखवण्यासाठी किंवा पुढच्यापेक्षा श्रेष्ठ ठरण्यासाठी त्याच्यापेक्षा मोठा व्यवसाय करून त्याला दाखवणार, परंतु तो करतोय कसं हे महत्त्वाचं आहे. एकतर त्याने लोन काढलेलं असतं किंवा कुणाकडून तरी व्याजाने किंवा कुठून तरी जमवाजमव करून गोठा उभारण्याची सुरुवात केलेली असते. परंतु त्याला हे माहिती नसतं की जेव्हा सुरुवातीला आपण गोठ्यावरती किंवा जनावरांवरती मोठ्या प्रमाणात खर्च करतो किंवा एखाद्याला दाखवण्यासाठी की मी अशा प्रकारचा गोठा उभारला आहे आणि मी तुझ्यापेक्षा श्रेष्ठ आहे हे दाखवण्याचा आपण जर दुसऱ्यांना प्रयत्न केला तर शंभर टक्के आपण कुठंतरी फसतोय आणि स्वतःलाच फसवतोय हे लक्षात ठेवलं पाहिजे. कारण दुसऱ्याला दाखवण्याच्या नादामध्ये आपण गोठ्यावरती अवाढव्य खर्च करून ठेवतो. सुरुवातीला गरज नसलेल्या गोष्टी गोठ्यावरती आपण आणून ठेवतो, कारण की आपल्याला दुसऱ्याला दाखवायचं असतं की माझ्याकडं प्रत्येक गोष्ट आहे जी तुझ्याकडं नाही आहे, माझ्याकडं प्रत्येक अशी गोष्ट आहे की तुला ती कधी घेता येणार नाही आहे. या नादामध्ये आपण काय करतोय की आपला गोठा कुठंतरी बंद पडण्याच्या मार्गावरती जात असतो आणि याच्यातून आपल्याला बाहेर पडायला खूप वेळ लागू शकतो. कारण सुरुवातीला गोठ्यावरती मोठ्या प्रमाणात खर्च येऊ शकतो, जनावरांवरती खर्च येऊ शकतो, गोठ्यातील जी प्रत्येक गोष्ट असेल तिला सुरुवातीला खर्च येऊ शकतो. परंतु जर गरज नसेल तर ती आपण ती टाळली पाहिजे. परंतु आपण कुणाला तरी काहीतरी दाखवण्याच्या नादात ती वस्तू गरज नसताना विकत घेत असतो. यामुळं होतंय काय की त्या वस्तूचा आपल्याला उपयोग होतोय कमी आणि तिच्यापासून होणारं जे उत्पन्न आहे त्याच्यातून आपल्याला काही होत नाही आहे आणि तिचा जो खर्च आहे तो आपल्या डोक्यावरती येणार आहे. त्यामुळं गोठा सुरुवात करत असताना या गो गोष्टींकडे दुर्लक्ष केलं पाहिजे. कुणाला तरी दाखवण्याच्या नादात किंवा कुणापेक्षा जास्त मोठा व्यवसाय करण्याच्या नादामध्ये आपण हे सुरुवातीला अवाढव्य खर्च करून बसतो. आपली मानसिकता फक्त एवढीच असते की मला त्याच्यापेक्षा श्रेष्ठ बनायचे. तुम्ही श्रेष्ठ बनू शकता, परंतु क थोड्या संयमाने, कालांतराने छोट्या छोट्या गोष्टींवरती काम करत चला. हळूहळू स्टेप बाय स्टेप गोठ्यावरती नवीन नवीन गोष्टींचा प्रयत्न करत राहा. गोठ्यातील जो होणारा उत्पन्न आहे तो गोठ्यावरती लावत राहा. हळूहळू तुमचा गोठा डेव्हलप होईल. पण असं नाही आहे की व्याजाने पैसा काढून किंवा एखाद्याकडून लोनवरती पैसे घेऊन जर आपण गोठा उभारणार असेल आणि नियोजन नसेल आपल्याकडं तर शंभर टक्के आपला गोठा लॉसमध्येच जाणार आहे, तो कधी फायद्यामध्ये येणारा नाही आहे. स्टेप बाय स्टेप होणारी जी आपली प्रगती असते ती कधीही मागे येऊ शकत नाही आणि स्टेप बाय स्टेप झालेली प्रगती आपल्याला एक एवढं चांगल्या प्रकारचं सुख देते की त्यापासून आपण भविष्यामध्ये असो किंवा कधी पण असो आपण त्यावरती माज नाही केला पाहिजे. आपल्याला हे एवढं समजतं, कारण जे आपण जे करतोय ते कष्टातून करतोय हे आपल्याला जाणीव राहिली पाहिजे. असं नाही आहे की लोन वगैरे काढून डायरेक्ट जर गोठा उभारला आपण तर याची आपल्याला किंमत राहणार नाही किंवा जाणीव राहणार नाही. जो स्वतः कष्ट करतो, स्वतः गोठ्यावरती राबतो, काम करतो, त्याला प्रत्येक गोष्टीचं किंवा सगळ्या गोष्टींचं भान असतं. पैसा कुठं खर्च करायचा आणि कुठं नाही खर्च करायचा हो हे त्याला नक्की समजतं. परंतु जर आपण कोणत्याच गोष्टीकडं लक्ष दिलं नाही किंवा कोणत्या गोष्टीला आपण सुरुवातीला भाव दिला नाही तर शंभर टक्के आपला गोठा बुडणार आहे. असे गोठे आपण बघू शकतो की आपल्या आसपास असं दिखावा करण्याच्या नादामध्ये गोठे बुडालेले आहेत किंवा त्यांचं एवढं लोन झालेलं असतं की गोठा आपल्याला लॉसमध्ये जावा लागतो. गोठा सुरुवात करत असताना छोट्या लेवलपासून सुरुवात केली पाहिजे. चार दोन जनावरे किंवा पाच जनावरांपर्यंत सुरुवातीला गोठा स्टार्ट केला पाहिजे. आपल्याकडं भलेही किती भांडवल असो, परंतु चार ते पाच जनावरांपासून आपण स्टार्ट करून त्यांच्यापासून अनुभव घेतला पाहिजे की जनावरांचं नेमकं आरोग्य कशा प्रकारे चांगलं ठेवलं पाहिजे, जनावरांचा खुराक कसा नेमका चांगल्या प्रकारे त्यांना दिला पाहिजे, त्यांच्यापासून चांगलं उत्पन्न कसं घेतलं पाहिजे, त्यांचा गाभण काळ असो किंवा भाकड काळ असो, या गोष्टींचं पूर्ण नॉलेज घेतलं पाहिजे सुरुवातीला. असं नाही आहे की फक्त पैसा आहे म्हणून आपण करण्याचा प्रयत्न करतोय, परंतु हे चुकीचं आहे. आता आपण उदाहरण जर घ्यायला गेलं तर माझा गोठा बघू शकतो की सुरुवातीला गोठ्यावरती दोन चार म्हशी असायच्या. आपण प्रत्येक व्हिडिओमध्ये मी तेच सांगतोय की छोट्या गोष्टींपासून सुरुवात करा, गो घरच्या कालवडी किंवा पारड्यांपासून संगोपन करा. निश्चितपणे चार दोन वर्ष जास्त लागू शकतील, परंतु आपला गोठा हा सक्षम आणि समृद्ध व्हायला वेळ लागणार नाही, कारण या गोष्टी आपल्या गोठ्यावरती स्टेप बाय स्टेप होत असतात आणि याचं आपल्याला नॉलेज असतं येत असतं की आपली जनावरे कशी आहेत, नेमकी माझ्यावर कधी येतात, नेमकी त्यांचा प्रॉब्लेम काय, या सर्व गोष्टी आपल्याला आपल्या गोठ्यामध्ये कळून चुकतात. त्यासाठी एखाद्याला दाखवण्याच्या नादामध्ये आपण आपला गोठा कुठंतरी बुडून बसतो. त्यामुळं सुरुवातीला या गोष्टी टाळल्या पाहिजे गोठ्यावरती, हे शेतकरी मित्रांनी किंवा दूध व्यावसायिकांनी लक्षात घेतलं पाहिजे. जे आता नवीन जे दूध व्यावसायिक आहेत किंवा नवीन माझ्यासारखे तरुण आहेत त्यांनी लक्षात घेतलं पाहिजे की एखाद्या मित्राने केलं म्हणून आपण नाही करायचं, पण याच्यामध्ये जे कष्ट आहेत ते आपल्याला स्वतः करता आले पाहिजे, हे लक्षात घेतलं पाहिजे. सुरुवातीला आपल्याला असं वाटायला लागतं की हे मी करू शकतो, परंतु जसं आपण करत राहू चार दोन वर्षाने याच्यामध्ये आपल्याला कंटाळा वाटायला लागतो, कारण आपण शिक्षण सोडून इकडं आलेलो असतो आणि सर्व कामं जर आपल्याला करावी लागत असतील तर हे कंटाळवाणं वाटू शकतं. त्यासाठी खूप विचार करून गोठ्याची सुरुवात करावी, कारण गोठा ही अशी गोष्ट आहे की इथं कामगार नसतील तर आपल्याला स्वतःला कामं करावे लागतील. त्यामुळं गोठा सुरू करत असताना दिखावा न करता स्वतः सुरुवात करा आणि स्वतः गोठ्यावरती काम करण्याची क्षमता ठेवा, तरच आपला गोठा सक्षम होऊ शकतो. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलला आपल्या सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. धन्यवाद.